मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग NH 66च्या चौपदरीकरणाचं काम मागील 17 वर्षापासून रखडलेलं आहे. या महामार्गावर आतापर्यंत 3000हून अधिक निष्पाप जीवांचा बळी गेलेला आहे, तर हजारो लोक या अपघातामध्ये जायबंदी झालेले आहेत, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. रायगड प्रेस क्लबच्या माध्यमातून अनेकदा या मार्गावर रास्ता रोको असेल किंवा विविध प्रकारची आंदोलनं झालेली आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून तात्पुरतं त्या ठिकाणी काम होतं, मात्र परमनंट काम या ठिकाणी होताना दिसत नाही. आज राज्याचे मुख्यमंत्री यांनी पहिल्यांदा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचा दौरा केला आहे. पळस्पे ते सिंधुदुर्ग असा त्यांचा दौरा आहे. रायगड प्रेस क्लबने त्यांची भावना आणि जनतेचे हाल त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना भेटून मांडलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांच्याशी सविस्तर अशी चर्चा केलेली आहे, त्यांना वेळ दिलेला आहे. रायगड प्रेस क्लबचे आज अध्यक्ष आपल्याजवळ खांबे साहेब आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं आपली भेट झाली, मागणीचं निवेदन काय होतं?
आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब हे यांनी आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली, त्याबद्दल आम्ही पहिलं त्यांचं अभिनंदन करतो, कारण पहिल्यांदाच मुख्यमंत्री म्हणून जे कोण आले असतील तर ते आहेत, म्हणून अभिनंदन. आणि तुम्हाला माहितीच आहे, गेली 17 वर्ष आम्ही हा लढा लढतो आहे देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आजही तीच परिस्थिती आहे. आज मुख्यमंत्री आलेत, त्यांच्याकडून अपेक्षा आमच्या आहेत, आज पहिल्यांदाच आलेत आणि त्यांनी पण नवीन तंत्रज्ञानाने आम्ही कसा रोड हा 2024पर्यंत पूर्ण करणार आहोत हे सगळं सांगितलं. आम्ही सविस्तर त्यांच्याशी चर्चा केली, त्यामुळं आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून सध्या अपेक्षा आहेत, पण त्या अपेक्षा आमच्या पूर्ण होत अशी आम्ही अपेक्षा करतो, हे व्यक्त करतो. मागणी आम्ही केलेली आहे ती व्यक्त करतो.
आता आपल्याला शब्द काय दिला त्यांनी?
आता शब्द असा दिलेला आहे की 2024पर्यंत आम्ही हा रस्ता जे खड्डे आहेत ते पूर्ण हे करून पुढचा जो अर्धवट रस्ता राहिलेला आहे तो पण पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करतो, असा त्यांनी हे दिलेला आहे, शब्द दिलेला आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे हे एवढी परिस्थिती होत असताना आमचा एखादा पत्रकार ज्यावेळेला एखाद्या नेत्यावर बोलतो की तुमच्यामुळं हा रखडलेला आहे, त्यावेळेला हे नेते मात्र आमच्या पत्रकारावर गुन्हे दाखल करण्यासाठी पुढे येतात, त्याचाही आम्ही यावेळी निषेध करतोय.
एकूणच आपण बघतोय की आता सध्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे. दादा, काय नाव आणि काय सांगाल, कशा पद्धतीची ही भेट होती, नेमकी काय मागणी आहे, काय रस्त्याची अवस्था आहे?
मी पत्रकार महेश पवार, नागोठणे विभाग पत्रकार असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे आणि गेली 17 वर्ष आम्ही अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त जे देशमुख साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक आंदोलनं केली आहेत. आता गेल्याच वर्षी आम्ही इथे वाकण नाक्यावरती मुंबई गोवा महामार्गावरती बोंबाबोंब आंदोलन केलं होतं की सरकारने कुठेतरी त्याची दखल घेऊन ह्या आमच्या महामार्गाला सुस्थितीत आणावं. आज अनेक महामार्ग, समृद्धी महामार्ग असेल, पुणे सोलापूर हायवे असेल, ही जी पाठीमागून चालू झालेली कामं ही आज पूर्णत्वास आलेली आहेत आणि तरीसुद्धा हा कोकणातला एक प्रमुख महामार्ग असतानासुद्धा आज तो अपूर्णत्वास आहे. आणि आज आमचे प्रेस क्लबचे अध्यक्ष आहेत खांबे साहेब, यांनी आत्ताच नुकतंच सांगितलं की मुख्यमंत्र्यांशी आमची एक सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनीसुद्धा जे काही नवीन तंत्रज्ञान ह्या रस्त्याच्या कामासाठी जे वापरण्यात येणार आहे त्याचीसुद्धा आम्हाला माहिती तिथे दिलेली आहे आमच्या शिष्टमंडळाला. त्यामुळे नक्कीच आम्ही आशा व्यक्त करतो की हा महामार्ग येत्या मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिल्याप्रमाणे लवकरात लवकर मार्गी लागेल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
दादा, काय सांगाल, मुख्यमंत्र्यांबरोबर सविस्तर चर्चा आपली शिष्टमंडळाची झाली. रायगड प्रेस क्लब सातत्यानं अनेक वर्ष या महत्त्वाच्या जनहितार्थ प्रश्नावर आंदोलनाची भूमिका घेतोय. समाधानकारक परिस्थिती आहे का?
लोकप्रतिनिधी किती जाणीवेचा असावा हे आज राज्याच्या माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी दाखवलेलं आहे की किमान लोकांच्या काय भावना आहेत त्या रस्त्याविषयी, लोकांचे किती हाल आहेत आणि लोकांचे आतापर्यंत किती नुकसान झाली आहे, परंतु त्याच्यावर एक चांगली सामंजस्य भूमिकेतून मुख्यमंत्र्यांनी आज पत्रकारांना भेट दिली आणि अतिशय चांगलं आम्हाला बोलता आलं मुख्यमंत्र्यांजवळ. त्यांनी सांगितलेलं आहे की काही दिवसामध्ये अतिशय चांगली टेक्नॉलॉजी वापरून जे पळस्पेना पुढचा मार्ग जो आपला आहे इंदापूरपर्यंत तो मार्ग एकदम सुस्थितीत होईल आणि गणपतीपूर्व सगळं व्यवस्थित अगदी मार्ग होईल, सुरळीत होईल, सुरक्षित होईल. आणि खरंच आज ज्या 2-4 दिवस ज्या घडामोडी ज्या चाललेल्या आहेत त्याच्यामध्ये मुख्यमंत्री रायगडसाठी तरी रायगडच्या जनतेच्या मनातलं अगदी जाणीवेचे लोकप्रतिनिधीमधून आम्हाला म्हणून आम्हाला ते वाटले.
दादा, काय सांगाल, आज आपण खूप वेळ थांबला होता या ठिकाणी, मुख्यमंत्र्यांनी देखील आपल्याला वेळ दिला आणि व्यवस्थितपणे चर्चा झाली, काय सांगाल?
पहिल्यांदा मुख्यमंत्री हे बाय कारनी मुंबई गोवा हायवेची पाहणी करायसाठी आले होते. आम्ही सर्व पत्रकार रायगडचे प्रेस क्लब, रायगड प्रेस क्लबचे सगळे आम्ही पत्रकार आज इथे उपस्थित होतो. आम्ही CM साहेबांकडे एवढीच मागणी केली की गेले 17 वर्ष आम्ही हे लढतो आहे या हायवेसाठी, येत्या 7 महिन्यात हा तुम्ही हायवे पूर्ण करावा अशी आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा केली आणि त्यांनी तो आम्हाला शब्द दिलेला आहे की टेक्नॉलॉजी वापरून हा हायवे आम्ही पूर्ण करणार.
आपण बघतोय की रायगड प्रेस क्लबच्या माध्यमातून आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मुंबई गोवा महामार्गाच्या दुरवस्थेबाबत आणि रखडलेल्या कामाबाबत जनतेचे हाल आणि अपघातात होणारे मृत्यू याबद्दल निवेदन दिलं. पत्रकारांच्या आणि येथील कोकणवासियांच्या भावना मुख्यमंत्री महोदयांनी जाणून घेतल्या आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर नवतंत्रज्ञान वापरून हा महामार्ग आणि याचं चौपदरीकरण सुरळीतपणे होईल आणि येथील कोकणवासियांचा आणि संपूर्ण पर्यटक असतील, राज्य आणि देशभरातून जगभरातून येणारे जे प्रवासी असतील त्यांचा प्रवास सुकर होईल असा विश्वास आणि ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.